हॅलो, सो आज आपण आलो आहोत कर्जत तालुक्यामध्ये सांडशी या गावामध्ये. आपला आजचा प्लान ॲज युजल Offbeat आहे. आपण आज तुम्हाला सगळ्यांनाच ढाकचा भैरी परिचित असेल, पण ढाकचा भैरी कोकणात कसा दिसतो ते बघायला गेलं तर हा ढाकचा भैरी आणि आपल्याला कळकळाचा सुळका दिसतोय. सो आपण आज सांडशी गावामधून दारचा माळ चढणार आहोत. दारचा माळ ही एक घाटवाट आहे जी ढाकच्या भैरीला जाते कोकणातून, सांडशी गावातून. आणि आपण तिकडं जाऊन कोंडेश्वराकडे जाऊन, जे ढाकच्या भैरीचं शंकराचं मंदिर आहे, तिकडनं खाली भैरीच्या घाटाने उतरणार आहोत. तर असा आपला आज पूर्ण ट्रेक प्लान आहे की दारचा माळ चढायचा, ढाक भैरीला न जाता कोंडेश्वराकडे जायचं आणि कोंडेश्वरावरनं खाली यायचं आपल्याला भैरीच्या घाटाने सांडशी गावामध्ये. अप्रॉक्सिमेटली 7 ते 8 तासाचा प्लान आहे हा. 12 ते 15 किलोमीटरची पायपीट आहे. ॲज युजल घाटवाटांमध्ये तसंच असतं, पण छान आहे वेदर आत्ता एकदम. पाऊस नाही आहे कर्जतमध्ये, पुण्यामध्ये धोधो पाऊस चालू आहे सध्या, पण इथं पाऊस नाही आहे, चांगलं वातावरण आहे. होपफुली पाऊस न लागावा, तयारी आहे तशी, पण त्याप्रमाणे ट्रेक चांगला होईल अशी इच्छा आणि अपेक्षा करू. चला सुरू करूया. ट्रेकची सुरुवात झाली आहे. आम्ही आत्ता इथली सांडशीमधली आतली वाडी क्रॉस करून आता ट्रेक रूटला सुरुवात केलेली आहे. हा समोर दिसतो कळकऱ्या सुळका आणि ढाकचा डोंगर आणि हे आपले राजमाचीचे श्रीवर्धन मनोरंजन किल्ले. ओके, सो प्लान असा आहे, आपण ढाक बघतोय समोर. आपला जो दारचा माळ आहे, ही जी गॅप गेलेली आहे या गॅपमधून वरती यायचं आपल्याला. तो आहे दारचा माळ, तो जातो कोंडेश्वर मंदिराकडे आणि तिकडनं आपण परत या इकडून येऊन बहिरीच्या घाटाने खाली उतरणार आहे. असा एकूणच प्लान आहे. हा समोर दिसतोय हा मांजरसुंभा डोंगर आणि इकडे आपले श्रीवर्धन आणि मनोरंजन. छान आहे. कोकणातून Sahyadri ची मुख्य रांग बघण्याची मजा आहे ती काही वेगळीच आहे. युजली आत्तापर्यंतच्या ट्रेकमध्ये, म्हणजे जे जुने मी ट्रेक केले त्यामध्ये मेनली देशावरतीच झाले ट्रेक, किल्ले वगैरे. याच्यात थोडा वेगळा व्ह्यू मिळतो बघायला. मस्त जंगल आहे, वाट एकदम मोठी मळलेली आहे. सो आता आपण ज्या वाटेवर आहोत तिथून पुढं जाऊन आपल्याला वाई जंक्शन आहे. आता ही जी वाट आहे ही ढाकभैरीला जाणारी, वरती चढणारी मेन वाट. आणि आपण पुढे जाऊन एक वाई जंक्शन येईल, तिथून आपण उजवी मारली की आपण दारच्या माळली जातो. सो ही आत्ताची आहे ही भैरीची मेन वाट, ही सांडशी गावात उतरते.
तो आपल्याला हे दोघं जण भेटले जे वरनं आलेत, बहिरीवरनं खेकडे पकडून आलेत. बघूया किती खेकडे आहेत.
उघड.
अरे देवा, मुंग्यांसारखे आहेत की हो.
खाली पडलं.
लावा लावा लवकर लावा. आज काय जोरदार गर्दी गरीब येते म्हणजे. हा खेकड्याची आमटी. कुठल्या गावचे?
सांडशी ठाकूरवाडी.
सांची ठाकूरवाडी. चला एन्जॉय करा. पहिला चढणीचा टप्पा. ह्युमिड वातावरणामध्ये चढण्यामध्ये जी काय मजा आहे, मिनटा मिनटाला एक एक किलोमीटर एवढा घाम निघतो, मजा येते. हा समोर दिसतोय सुभेदार धबधबा, इथला फेमस. सो बरेचसे लोक जेव्हा सांडशीमध्ये येतात तेव्हा या बहिरीच्या घाटावरनं वरती न जाता उजी मारून ह्या धबधब्याकडे जातात. खूप सुंदर असतो म्हणे धबधबा पावसाळ्यात. आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे, चांगलाच पल्ला आहे. रेस्क्यूची वाट हीच का?
ही रेस्क्यूची हीच वाट आहे.
बर,
ढाकबेरीला जर काय तुम्हाला इमर्जन्सी वगैरे काय झालं तर याच मेन वाटेने तुम्हाला खाली यायला,
हां,
मग
मग तिकडनं वर नेत नाहीत.
वर नाही नेत. वर जर म्हणजे खाली जर आणलं, खाली जर पडला माणूस कोण तर खाली इकडं आणतात.
हां हां,
समजा इथं काय असा इन्सिडेंट झाला तर फोन तुम्हाला करतात का?
हा फोन आम्हाला करतात, मग आम्ही स्थानिक गावातली लोक येऊन रेस्क्यू करतो.
बर,
पहिला पोलीस स्टेशनला, कर्जत पोलीस स्टेशनला फोन जातो. कर्जत पोलीस स्टेशनला फोन गेल्यानंतर तिथून आम्हाला संपर्क करतात, मग आम्ही इथे येतो.
आपलं नाव काय?
माझं नाव सौरभ दत्तात्रय म्हसे, मी राहणार कर्जतला प्रॉपर, आणि माझी सांडशीला कॅम्पसाईट आहे कलकराई कॅम्पिंग म्हणून.
आपण कर्जतचे. अच्छा, तुमचा हा जो लोगो आहे, लोगो दाखवा जरा हा.
हा
किंवा उलटं व्हा. हां.
सो आपण आता आपली गाडी इथे लावली आहे. इथे कॅम्पसाईट आहे आपल्या मित्राची, कळकराय ग्रुप. हा दिसतोय हा सोनगिरीचा किल्ला. त्याच्या मागे एकदम छोटासा टेंगुळ आला एक वरती, तो माणिकगड.
गाईड पाहिजे का विचारायला, पैसे नाही घ्यायचे, तिकीट न्यायचं
इकडं मागे इरसाळगड दिसतं आपल्याला एकदम.
खाली गेल्यावर. मला जर दिसलं ना की बाबा नाही ही माणसं पुढे जाऊन करणार आहे,
अंधुक. हा मांजरसुंबा, ही आपली मंडळी.
मी माझ्या माणसांना
दमट हवामान असल्यामुळे थकायला चांगलंच होत आहे. आणि हा आता वरती यायचा रस्ता. चांगली चढण झाल्यानंतर आता एक ट्रॅव्हर्स सुरू झाला आहे.
सोमनाथ, ए सोमनाथ, एकदम पाठी थांब.
फक्त अर्धा तास 40 मिनटं चढाई केलेली आहे आणि अवस्था प्रचंड वाईट आहे. खूप चढ आहे आणि डायरेक्ट चढच सुरू होतो थोडा माळरान संपल्यानंतर आणि दमट हवामान आहे, त्यामुळे सकाळी जास्ती होता, पण बाकीचे खूप खाली आहेत. भारी आहे, धमाल आहे, चांगला चढ आहे.
ऑलवेज कसलं झालं.
आमचे नेहमीचे अभिजित, तुझं काय नाव रे? सतीश. हे कुठल्या गावातले तुम्ही? कर्जतचे.
सतीश नंतर यतीश.
यतीश.
काय?
काळू ना?
हा, सांशी.
कुठल्या गावचे काळू? कुठली? सांडशी. सांडशी.
हा.
नेहमीचे आदित्य कुलकर्णी, शैलेश, केदार काटे आणि सुनील आणि आपले हे
केदार काटे,
नरेश राय.
नरेश, सौरभ मसे आज आम्हाला घेऊन चालले आहेत या ट्रेकला.
सौरभ मसे.
तुमचा कळकराय किती वेळा क्लाइम्ब झाला आहे?
70 ते 80 वेळा.
70 ते 80 वेळा क्लाइम्ब झाला आहे. उद्या तुमचा वाढदिवस म्हणे.
हा, 25 कळत राहील दरवर्षी.
वाढदिवसाला कळकराय क्लाइम्ब करता तुम्ही दरवर्ष, म्हणजे 70 वर्षाचे आहात तुम्ही.
नाही,
मग 70 <laughs> नाही नाही, पण तुम्ही इथं कॅम्पिंग पण चालवता ना आणि इकडं ट्रेकला घेऊन जाता वरती.
कॅम्पिंग पण चालत, ट्रेक ब्रेक सगळं आणि रेस्क्यू पण करतो.
फर्स्ट क्लास. ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे. रेस्क्यू पण करता. चला, ह्याचं इंट्रोडक्शन राहिलं मगाशी, आमच्यावर आलेला वाघ्या. ओके, सो हा जो रस्ता दिसतोय हा चालला आपला बहिरीकडे, बरोबर आहे, ढाक बहिरीकडे.
ढाक
आणि आपण इकडनं चाललो आहोत माळच्या रानाकडे. आता येताना हा दारचा माळ, सॉरी, येताना आपण इकडनं उतरणार आहोत खाली आपल्या बहिरीच्या रस्त्याने.
दारचा माळ.
हो, ही त्रिशूलकडे का रे?
आणि आता दारचा माळ,
हा, ही त्रिशूलपुरी.
लेफ्टची. हा, म्हणजे बहिरीचा. आता आपण दारच्या माळला चाललो. ही खाच म्हणजे दारचा माळ ही.
हा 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 हा, इथून जायचं आपल्याला.
हा
इथं मध्ये पुढे गेला की आंबा लागतो.
हा, तिथून इकडं वळायचं का?
हा, मग तिथून इकडं वळायचं, इकडून परत असं जायचं.
नाही नाही, त्या खाचेत नाही घुसायचं का?
असे जाऊन असं असे रस्ते आहेत. खाच्यात नाही जायचं, इकडं जायचं.
नाही जायचं. हा ठीक आहे, असं असं जायचं.
मध्ये एक छोटीशी घळ लागते, पण आपल्याला उजवीकडनं जायचं आहे. चांगलेच घसरण झालेली आहे सगळी.
हा दारेचा माळ चालू झाला.
अच्छा, इथनं सुरू झाला का दाराचा माळ?
हा दारेचा माळ म्हणजे ही ही जावळी आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण जावळी क्रॉस करायला लागते तुम्हाला.
हां
दारेचा माळ जर ट्रेक करायचा झाला तर ही अशी जंगलातली जावळी तुम्हाला पूर्ण क्रॉस करायला लागते.
हां. मग बहिरीला कशी वाट आहे?
बहिरीला पण अशीच वाट आहे, मोकळी वाट आहे.
पण मोकळी आहे. वातावरण पूर्ण चेंज झालं जिओग्राफिकली. कारवी सुरू झाली आहे छान मजबूत. ही पण दारचा माळ ही वाट पण चांगली मळलेली आहे. वापरात कमी आहे पण तुटलेली वगैरे नाही आहे, छान आहे, मळलेली आहे अजून तरी. आम्ही आत्ताशी पदरात आहोत. पदरात यायला आम्हाला 2 तास लागले. अजून जवळजवळ 1.5-2 तासाचा चढ आहे. तर समोर आपण बघतोय ढाक, सुंदर दिसतो एकदम. आणि आपण थोडं झूम करून गुहा बघूयात. हा कळकरायचा सुळका आणि आपल्याला गुहा दिसते ढाकची, जे आपण चढतो जिथं बहिरीचा देव आहे. तर इथनं प्रॉपर व्ह्यू आहे. आपण इथनं ट्रेक सुरू केला, या झाडीत घुसलो, इकडनं हा सुभेदार धबधबा, इकडनं याच्यावरनं येऊन असे येऊन या जंगलातनं ट्रॅव्हर्स मारत मारत आपण इथं आलेलो आहे. जवळजवळ 3 तास झालेत आम्ही चालतो आहे. अजून वाट संपायची आहे, पण देशावरचं वारं लागायला लागलं आहे, त्यामुळे जवळ आलो आहे नक्कीच. तर ही वाट ॲक्च्युली सॉरी ही वाट एंड होते कोंडेश्वर मंदिर जे आहे आपलं ढाकभरी चारीचं, तिथे त्याची वाट आहे ही. तर आपण कोंडेश्वरापर्यंत जाऊ की नाही हे अजून ठरवलेलं नाही आहे, पण मधनंच नाहीतर मग डाबी मारून बहिरीकडे जाणार आहोत आणि तिकडनं बहिरीचा घाट खाली उतरणार आहोत, असा प्लान आहे. पण नेवर नो, तिथं जाऊन वाटलंच की जाऊ तर अशीच जाऊ. पण येस, सोपी वाट नाही आहे, चढ मजबूत आहे, पण धमाल आहे. घाटवाटी चांगली रुळलेली आहे, तो एक प्लस पॉईंट आहे. सो आपण शेवटच्या टप्प्यावर आलो आहे आणि हा खूप फेमस स्पॉट आहे या दारच्या माळवरचा हायलाईट पॉईंट म्हणता येईल याला. याला म्हणतात दारचा आंबा. ही फार महत्त्वाची खूण आहे, हे शेजारनं वाट जाते, त्यामुळे is very well known दारचा आंबा. सो आता समोर दिसतं ढाक, पण आपल्याला सरळ जायचं नाही आहे. आपण आता हा जो डोंगर आहे याच्या पदरावर चाललो आहे.
याच्यावर सोंडीवर जाऊन बसलो ना आपण सुभ्याच्या सर, कर्नाळा किल्ला दिसला
याच्या पदरावर जायचं आपल्याला आणि त्याला जायचा जो रस्ता आहे तो असा इकडनं या रिजवरनं असं जायचं आपल्याला.
साईडला बघा, या साईडला कुठला माथेरान
काय दिसतोय रे?
मग हे पदर, या पदरावरनं खाली उतरून एक परत छोटा टेकाड आणि मग असं येऊन आपण इकडनं खाली आपल्या बहिरीच्या दाराने उतरणार.
तो चंदेरी म्हैसमाळ वगैरे म्हैसमाळ चंदेरी त्याच्या पुढे ते अभिमलंग वगैरे ना का मलंगगड वगैरे ती लाईन ना ती सगळी कलवली ते नवरा नवरी वगैरे ती लाईन ना ती लाईन.
जबरदस्त आहे. अजून बरंच बाकी आहे.
माझा नाच फुल पोरी असतात आणि डॅम शुअर गांजा पण चालतो तिथं. मुंबईचं सगळं पब्लिक येतं.
आणि गाडी येते ना डायरेक्ट आता.
गाडी येते. हो, मी पण गाडी घेऊन गेलो.
मांजरसुंबा, राजमाचीचे मनोरंजन आणि श्रीवर्धन. What a view. वातावरण एकदम चेंज झालं आहे. बारीक पाऊस सुरू झाला आहे आणि आम्ही आता देशावर आहोत. वाट मजबूत फिरली आहे. आम्ही आता एक ट्रॅव्हर्स मारतो आहे आणि पलीकडच्या डोंगरावर चाललो आहे आणि तिकडनं पुढे मग डागभैरीकडे जाणार. हा एरिया असा आहे की इथं सनलाईट खूप कमी आहे, त्यामुळे झाडांची वाढ अशी वेडीवाकडी आहे.
ऑफिसमध्ये लोक पण द्यायला लागले मला
काय डेन्स फॉरेस्ट आहे.
त्याला काय नाही.
समोर श्रीवर्धन मनोरंजन, मांजरसुंबा. मगाशी वाट आम्ही इथनं बघितली होती, ही वाट जिथं आम्ही आत्ता आहोत. जकास, हा धमाल आहे.
आणि आता आपण Sahyadri च्या मुख्य धारेत आलो.
दिवड येते.
छोटासा साप,
हा दिवड, Checkered keelback,
checkered किल बॅक ना,
non venomous snake, water snake येतो.
एकदम छोटासा आहे.
वॉटर स्नेक आहे, कडकडून चावला एक चावका आहे तो. हां, वॉटर स्नेक बोलतात त्याला, चेकड किलबॅक,
पाणी या बरोबर हवा असेल तर.
मराठीत दिवड.
Happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday to Saurabh.
Happy birthday to you, happy birthday
Happy birthday to you. Happy birthday to dear Saurabh.
happy birthday to you.
Happy birthday to you. भारी होता.
घ्या. कुठलं त्या ना, हा वर्षा ना,
आता असे उतरतोय खाली आणि आम्हाला इथं जायचं आहे. त्याला मदन पॉईंट म्हणतात आणि तिथून पुढं वरती चढून परत इथे.
पोरं बसलेत ना तिथून पुढं सव्वा.
हां हां, त्यातनं पुढं सवाशणी ना. अरे हो हो हो, हे आमच्याबरोबर ना ही एकदम क्यूट मस्ती आहे. तिचं नाव मस्ती आहे. मला वाटलं तो वाघ्या वगैरे, पण ते मस्ती आहे. तिथे तिला बघून हे जरा पिसाळलेत, अपेक्षित आहे.
हा मदन, मदन पॉईंट
एनिवेज, हा मदन पॉईंट, याला मदन पॉईंट नाव काय कोणास ठाऊक, पण
बघा, इथून दिसेल बघा या.
इकडनं बघू जरा.
हे बात आहे.
आपण पहिले त्या पट्ट्यावरती आलो, त्या पट्ट्यामधून हा धबधबा क्रॉस केला आणि इथून या रानातून असं येऊन हे वरती चढलो या या घळीला.
हो हो, बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे.
हा, मग इथून मग आपण याला मागून ट्रॅव्हर्स मारून इकडं आलो.
मी याच्या मागून ट्रॅव्हर्स मारून इकडे आलो. बरोबर आहे. या बात आहे.
ना बोलतो इथून वाट आहे, मध्ये
<laughs>
डायरेक्ट खाली पडायला क्या खाली डायरेक्ट गट्टात.
खाली उतरणार आम्ही थोडं.
आता इथनं एक मजा बघू. हा ढाक, हा आमचा बहिरीचा घाट आम्हाला जो उतरायचा आहे मधला. आणि हा इथे आमचा एक गडी गेलेला आहे, इथं पांढऱ्या शर्टमध्ये दिसत असेल तो सवाशनी घाट, जो आता तुटला आहे पण उतरता येतो म्हणतात खाली, प्रयत्न केला तर.
परत ती घळ चढायची मग तो ट्रॅव्हल्सला पोहोचत्या व्हीला बेचक्याला पोहोचतो.
जाऊन बघायचं आहे. Let's see.
नाही, पण आपल्या बेचक्यात नाही उतरायचं.
आपल्याला.
On the way to Savashni. हा सवाशनी घाट. सो आम्ही आत्ता सवाशनी घाट उतरतो आहे. ऑफकोर्स आम्ही पूर्ण खाली जात नाही आहे, पण थोडासा खाली जाऊन बघतो आहे कसं आहे. इथं आलोच आहे तर. यालाच गावातील लोक पायमोडी घाट पण म्हणतात आणि याला हरिण वाट पण म्हणतात ना तुम्ही?
हा, हरणीची वाट.
हरणीची वाट पण म्हणतात, कारण इथनं हरणं उतरतात खाली.
हा हा, म्हणजे बकऱ्या वगैरे ज्या असतात ना त्या पोझिशनला ज्या चालतात त्यामुळे ही वाट आहे आणि हिला पायमोडी पण बोलतात.
बरोबर आहे. हां हां, अच्छा, पायमोडी पण म्हणतात.
त्या टर्नपर्यंत जाऊ आणि मग रिटर्न येऊ.
वाट तर चांगली मळलेली एकदम.
मग बहिरीची वाटेला काय जास्त मोठी पाय वाटे का व्यवस्थित?
मोठी आहे
हा
हां, बहिरी मळलेली आहे.
म्हणजे ती रेग्युलर पब्लिक येऊन जाऊन येऊन जाऊन करते ना.
हा
पायवाट एकदम छान आहे आणि मळलेली आहे, महत्त्वाचं म्हणजे
ओके.
व्यवस्थित गेली आहे खाली.
ही आता परत अशी फिरून आहे ना, अशी परत फिरून अशी.
हा.
सवाशनी घाट अर्धा उतरलो आम्ही, त्यानंतर तो खाली पदरावर उतरतो जिकडं ही बहिरीची आपली घाटवाट म्हणून उतरणार आहे. मग आम्ही परत वरती येऊन आता बहिरीकडे चाललो आहे आणि ॲज युज्युअल प्लान ठरल्याप्रमाणे बहिरीनेच उतरू. पण खूप मस्त वाट आहे सवाशणीची, थोडी ट्रिकी आहे. नौखे असतील तर करू नये, एक्सपिरियन्स असेल तर नक्की करावी. खूपच छान घाटवाट आहे. एक पाऊल टाकता येईल एवढी पायवाट बनवलेली आहे आणि मळलेली आहे मेन म्हणजे, आणि छान उतरते खाली जगास. हे आमचं पब्लिक अजून येत आहे. मदन पॉईंट, कोंडेश्वर मंदिर.
ते बोलला आता काय
हा आपला ढाकचा रेग्युलर रूट. या रूटवरनंच आम्ही कळकरायच्या इथं न चढता अलीकडनंच बहिरीचा घाट उतरणार आहे.
तो केचवाचा नाही का
सुंदर व्ह्यू कळकरायचा. बारीक पाऊस सुरू झाला आता. ऑफकोर्स साधारणतः 3:30 वाजलेत. हो, भरपूर तंगडतोड झाली आहे. सो हा ढाकचा चौक, म्हणजे ढाक वाटेवरचा चौक, ढाकचा देव. इथं आता एक नवीन बोर्ड लावला आहे, यामुळे किल्ला सगळं ओपन केला आहे. आपल्याला किल्ल्यावर जाता येतं ढाकच्या आता व्यवस्थितपणे. अवघड वाट, सोपी वाट, दोन्ही वाट आहेत. हा इकडे एक रस्ता गेलेला आहे खाली, हा गारुदे देवी मंदिराकडे, आणि तिथूनच ढाककडे सोपी वाट जाते म्हणतात तीही
तेव्हा अवघड होती. शॉर्टकट आहे प्लीज. आता हा शॉर्टकट एवढं गाव फिरण्यापेक्षा इकडे खूप फिरवलं.
अशी वरती. आता आपण बहिरी घाटाकडे जाऊ. सो आपण इथं आलो चौकात आणि ह्या बोर्डच्या इथून लगेचच लेफ्ट घ्यायचा. ही आपली बहिरीची वाट, बरोबर आहे सौरभ?
तो एक ॲरो आहे, झाडाला दिशादर्शक लावलेला आहे.
हो बरोबर आहे. तो ढाकचा दिशादर्शक आहे.
दिशादर्शकच्या इकडून पाठीमागूनच जायचं.
हो
रस्त्याला एक रस्ता येतो, एक बहिरीच्या वाटेला, एक रस्ता जातो त्रिशूळाकडं, म्हणजे जो बहिरीचं मंदिर आहे कपार त्याच्या समोरची वाट, आणि एक जाते इथं सवासने केंद्र.
हां हो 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 हां, सवाशणीसाठी, बरोबर आहे. ते केन्स पण रचून ठेवलेत दिशा दाखवायला. छान आहे वाट. मांजर चुंबा डोंगर. सकाळी पण त्याच्या बाजूने वरती चढलो. सकाळी काय दुपारीच एवढा वेळ लागला चढायला. आहुपे घाटाची आठवण झाली. एकदम मस्त दगडं रचून बनवली आहे पायवाट. वळणं वळण आहेत आणि वळणांना बॉर्डर केली आहे.
लेणी पण दिसते वाटतं.
What a beautiful view कळकरायचा.
अरे हो की,
आणि इकडं लेणी दिसत आहेत.
तो व्ही आहे ना तिथं आणि गुहा दिसतंय बघ.
हो, आणि ही कळकरायची गुहा सुंदर. आता आम्ही पदरावर आलो आहे. वाट जरा ओपन झाली आहे छान.
पावसाचा जोर थोडासा वाढला आहे, पण ठीक आहे, तो पण अजूनही एवढं वाईट नाही. इथं जंगल असल्यामुळे दगडं इथली कोरडी आहेत, बाहेर चांगलाच ओलावा आहे. सो आपण आता चाललो आहे त्रिशूळ बघायला. त्रिशूळ या घाट रस्त्यावरती थोडंसं उजवीकडे जाऊन एक बघण्यासारखी गोष्ट आहे. जुन्या काळामधल्या विरघळी आहेत आणि एक खूप मोठा जुना स्तंभ आहे. असं म्हणतात की त्याच्या इथं त्रिशूळ आहेत. सो आता ते बघायला चाललो आहे. असं जुन्या काळातल्या बऱ्याच गोष्टी असतात या घाटवाटांवर, ज्याला गावातले लोक खूप मानतात, अजूनही पुजतात. त्यामुळे असं काहीतरी बघायला मिळालं की भारी वाटतं. सो आपण आता बघू त्रिशूळ. ओके, आपण पोचलो आहे त्रिशूळापाशी. काय आहे हा त्रिशूळ?
ही बघा, हो ही बघा, ही वाट आहे,
अरे अजून मध्येच आहे ना बुवा.
ओ
ही बघा
आता हे खालती
वाव.
असं असं यायचं आणि मग तिथनं
लाळ आहे ह्यावरती.
ही वाट आहे.
असं ते शिड्या लावल्या तिथे.
तू वरती जाते का?
या वाटेने ते खजुराचं झाड आहे ना, त्या खजुराच्या झाडातून तिथं जाते.
हा हा
ते झेंडा दिसतो का लाल, ते झेंड्याचे ते तिथे छोट्याशा पायऱ्या आहेत, ते छोट्या पायऱ्या चढल्या की
आणि यातला सगळ्यात भारी प्रकार आहे तो म्हणजे हा स्तंभ.
हा, ते आडव्या पायऱ्या दिसतात तिथनं ते केसरी
तिथून हा तर ते दोर लावला, दोर ते केशरी दोराची इथून आहे ना, हा ते या लेण्यांच्या आडव्या आडव्या करत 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 करत
दोर आणि बांबू दिसतोय की.
क्या बात आहे, इतक्या आत जंगलामध्ये असं काही बांधकाम म्हणजे अजब प्रकार आहे काहीतरी.
परत तिथून इथं फिरायचं,
आणि अवघड वाट इकड नाही का? का पलीकड नाही?
सुंदर, अतिसुंदर.
ती पलीकडची
याला म्हणतात त्रिशूळ.
इकडून चालत जातं का व्यवस्थित?
आणि आता एक खूप सुंदर नजारा बघू आपण.
नाही नाही, वरनं आपण जिथं
वरनं आहे ना ट्रॅव्हल्स आहे ना,
कळकरा आहे.
वरनं आपण त्या बोर्ड
उन्हापासून संरक्षणाचं तुला पाचू प्रॉब्लेम उन्हाचा ते
स्वतः आम्ही उतरायला सुरुवात केली आहे परत. आता आम्ही त्या वाटेपाशी येऊ जिथे सकाळी आम्ही गेलो होतो दारचा माळ त्या जंक्शनला.
काय काय
तिथनं एक वाट बहिरीची वरती चढली होती, जी आम्ही आता उतरतोय. आणि आम्ही दारच्या माळणी पुढे गेलो होतो.
आता काय हा
हळूहळू हळू या अशा गोष्टी होतात.
लिंगेघाट कसे देवघाट म्हणून.
आरामात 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 आरामात.
अरे काय रे,
अरे काय होतंय?
काटा लगाओ.
थांब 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 थांब, त्याला काढू दे, त्याला काढू दे. ते केसात अडकलाय. हां, केसात गुंता आलाय त्याचा. आपल्याला जायचं आहे सांडशी. आता उतार सुरू होईल आणि दणक्यात उतार एकदम.
हा, आता इथून दिसल बघा तुम्हाला दारचा माळ. यू मध्ये गेलो, त्या यू मधून तसा क्रॉस करून परत खाली उतरून तशाच चढलो.
हां,
मग त्याच्यातून तो तिकडं तो डोंगी करून त्या डोंगीला गेलो वरच्या.
बरोबर आहे.
मग तिथून त्या आडवा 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 करत करत.
हां, त्याचं म्हणणं आहे की सकाळी मी जो दारचा माळ चढलो तो ही वाटते. ब्युटिफुल. काय प्रदक्षिणा मारली, धमाल. अजून आम्ही बहिरीचा घाटच उतरतो आहे. बराच वेळ झाला, एक 1.5-2 तास झालेच सुरुवात पण उतरायला. अजून एक 1.5 तास लागेल. समोर गाव दिसतंय सांडशी. पाऊस पडल्यामुळे थोडासा वेग मंदावला आहे, स्लिपरी झालं आहे जरा, पण मस्त आहे. सो आपण आता डायव्हर्जनला पोचलो आहे. सकाळी आपण दारच्या माळला गेलो होतो, ते इथनं लेफ्टला, आणि हा बहिरीच्या घाटाने आपण आता उतरतो आहे आणि हा रस्ता खाली चालला आहे सांडशीला. सो दोन्ही मार्ग इथून एकत्र मिळतात. मंदिराकडे जाण्याचा मार्ग युजली लोक बहिरीच्या घाटानेच जातात जास्ती करून, पण हा एक खूप सुंदर रस्ता आहे. ऑफकोर्स हेक्टिक आहे, 4 तास लागतात अप्रॉक्सिमेटली सांडशीपासून वरती जायला, पण बघण्यासारखं आहे, सुंदर आहे. स्टील डिसेंडिंग बहिरी घाट अजूनही चालूच आहे. बापरे, फारच मोठा ट्रेक झाला आहे. 18-20 किलोमीटरचा वॉक डेफिनेटली आहे, ट्रेक रादर not walk. गुडघे आता वाजायला लागलेत जरा. फायनली घरं दिसायला लागली, तरी अजून अर्धा तास आहे. या घरांच्या पुढं आमची कॅम्पसाईट आहे, म्हणजे एक मित्राची कॅम्पसाईट आहे, तिथं गाड्या लावल्यात. आणि ढाक, कळकराय, दारचा माळ, मांजर चुंबा, अरे देवा काय पायपीट होती आजची, जबरदस्त. सकाळी 8:40ला वगैरे सुरू केला मी, आता 5:30 वाजता आहेत. हो, इकडनंच गेलो होतो. जबरदस्त ट्रेक कसा झाला त्याबद्दल बोलू. मजबूत हेक्टिक ट्रेक आहे आणि तयारीने यायला पाहिजे डेफिनेटली. तंगडतोड खूप आहे. दारचा माळ प्रचंड चढण आहे, बराच वेळ लागतो. अप्रॉक्सिमेटली 4 तासाचा वॉक तरी आहे टॉपपर्यंत जायला. त्यानंतर ढाकच्या बहिरीच्या रस्त्याने पुढं जात ढाक उतरायचा, बहिरीचा घाट उतरायचा, सॉरी, तो उतरायला जवळजवळ 2.5 तास लागतात.
कुठला चढावा, कुठला उतरावा? दारचा माळ चढणं जास्ती योग्य आहे, कारण की तो खूप लेंदी आहे, तो उतरताना खूप त्रास देईल. तो चढून घ्यायचा सकाळी सकाळी आणि उतरताना बहिरीने उतरायचा. सवाष्णीने पण उतरू शकता, पण सवाष्णी फार छोटा आहे आणि ट्रिकी आहे थोडासा. आणि हा बहिरीचा घाट खूप छान आहे, मळलेला आहे, चांगला वेल ट्रोडन आहे, त्यामुळे त्यावरनं उतरायला काहीच अवघड नाही आहे. पण एकूणात तसं बघायला गेलं तर हेक्टिक ट्रेक आहे. वेदर चांगलं असलं पाहिजे. आम्हाला चांगलं वेदर होतं अनायसे, आता पाऊस पडतो आहे, त्यामुळे अजून चांगला वेदर मिळालं संध्याकाळच्या वेळी उतरताना. पण वेदर बघणं आणि तयारीने येणं ह्या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. मस्त Offbeat भटकंती होती. भेटू पुढच्या ट्रेकला. सिया.